सगळ्या महाराष्ट्रासाठी सध्या आनंदाची बातमी आहे. संपलेल्या आर्थिक वर्षात मिळून महाराष्ट्रात 1,64,875 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक झाली आहे. ही देशातली एकूण परकीय गुंतवणुकीच्या 40% इतकी आहे. या विक्रमी परकीय गुंतवणुकीबद्दल उपमुख्यमंत्री माननीय श्री Eknath shinde यांनी आनंद व्यक्त करत राज्यातील जनता आणि गुंतवणूकदारांचं अभिनंदन केलंय. ते मुख्यमंत्री असतानाच्या काळात राज्यात परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक सवलती जाहीर करण्यात आल्या. त्याचं फलित म्हणून गेल्या 2.5 वर्षात परकीय गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रातला ओघ वाढू लागलाय. मात्र 2022 पूर्वी महाराष्ट्रात अशी स्थिती नव्हती. धोरण लकव्यामुळे आणि उद्योगांना पूरक वातावरण नसल्यानं परकीय गुंतवणूकदार उद्योगपती महाराष्ट्राकडे फिरकत नव्हते. मात्र जून 2022 नंतर राज्यातलं चित्र पालटलं. Eknath shinde साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या नेतृत्वातील mahayuti सरकारनं धोरणात्मक पावलं टाकण्यास सुरुवात केली. 2024-25 या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीची म्हणजेच जानेवारी ते मार्च 2025 या काळातली गुंतवणूक आकडेवारीनुसार नुकतीच जाहीर झाली. या तिमाहीच्या आकडेवारीसह संपूर्ण वर्षात 1,64,875 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली. यात महाराष्ट्र पहिल्या स्थानावर आहे, तर 56,030 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक मिळवत कर्नाटकनं दुसरा क्रमांक पटकावलाय, तर 51,540 कोटींची परकीय गुंतवणूक मिळवत दिल्ली तिसऱ्या क्रमांकावर आहे. याचबरोबर गुजरात 47,947 कोटी, तमिळनाडू 31,103 कोटी, हरियाणा 26,600 कोटी, तेलंगणा 25,351 कोटी, उत्तर प्रदेश 3,700 कोटी, राजस्थान 3,170 कोटी आणि झारखंड 61 कोटी इतकी परकीय गुंतवणूक देशातील राज्यांनी मिळवली आहे. यंदा देशात आलेली परकीय गुंतवणूक ही 4,21,929 कोटी रुपये इतकी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ती 32% अधिक आहे. हा गेल्या 10 वर्षातला विक्रम mahayuti सरकारच्या यशस्वी धोरणांमुळे साकार झाला. उपमुख्यमंत्री Eknath shinde साहेबांनी ते मुख्यमंत्री असतानाच्या काळात उद्योगांना आणि परकीय गुंतवणूकदारांना पूरक भूमिका घेतली होती. याचं पर्यवसन महाराष्ट्रात आता रोजगार वाढीच्या रूपानं आणि परकीय गुंतवणूक वाढीच्या रूपानं दिसतंय.